संजय राऊत यांनी लिहिलेल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन काल मुंबई येथे पार पडलं. या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या आधीपासूनच राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप रंगले आणि संजय राऊत यांचं पुस्तक प्रकाशन एक केंद्रस्थान बनलं. त्यांच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला ज्येष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, खासदार साकेत गोखले आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी उपस्थितांशी संवाद साधला. त्यात आणखी एका व्यक्तीने उपस्थितांशी संवाद साधला. ती व्यक्ती म्हणजे न्यू इरा पब्लिकेशनचे sharad tandale. sharad tandale यांच्या या न्यू इरा पब्लिकेशनच्या माध्यमातूनच नरकातला स्वर्ग हे पुस्तक प्रकाशित करण्यात आले. परंतु हे sharad tandale नेमके आहेत तरी कोण आणि त्यांना इतके महत्त्व का, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Sharad Tandale हे बीड जिल्ह्यातील एक छोट्याशा गावातील वंजारवाडीचे. मात्र वडिलांनी शिक्षक होण्यासाठी ते सोडले. या छोट्या गावातून सुरुवात करून ते एक उद्योजक, लेखक आणि प्रेरणादायी वक्ते आहेत. त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1985 रोजी झाला. त्यांचे आई वडील दोघंही जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते, त्यामुळे शिक्षणावर त्यांचा विशेष भर होता. sharad tandale यांनी नाविन्यपूर्ण दृष्टिकोनातून उद्योजकता आणि लेखन क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांच्या खास वक्तृत्वामुळे तरुणांमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात लोकप्रियता देखील मिळाली आहे आणि पुणे ते लंडनपर्यंत ते पोहोचले. पण मागील 2 दिवसापासून sharad tandale हे नाव चर्चेत आहे, ते म्हणजे संजय राऊत यांनी प्रकाशित केलेल्या नरकातील स्वर्ग ह्या पुस्तिकेमुळे. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यावेळी त्यांनी केलेले भाषण सध्या चांगलंच गाजतंय. संजय राऊत यांचे समकालीन राजकारणातील स्थान, त्यांची आजवरची राजकीय भूमिका, ईडी आणि केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा यावरून हे पुस्तक प्रकाशित करणं ही सुद्धा राजकीय जोखीम असू शकत होती. मात्र आपण यशवंतराव चव्हाण, प्रबोधनकार ठाकरे वाचले आहेत, त्यामुळे ही हिंमत आपल्यात सहजच आली असं sharad tandale म्हणाले. sharad tandale यांची कारकीर्द यापूर्वीही विशेष राहिली आहे. त्यांनी लिहिलेल्या रावण राजा राक्षसांचा, the entrepreneur ही पुस्तकं चांगलीच चर्चेत होती. पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने संजय राऊत यांच्याशी ओळख होण्यापासून ते पुस्तकाच्या प्रकाशनापर्यंतचा प्रवास तांदळे यांनी खुमासदार शैलीत उलगडला. हिंमत आहे का खरं छापायची, असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारताच त्यांच्या तुरुंगातील अनुभवांवर आधारलेल्या पुस्तकाच्या प्रकाशनाचा प्रस्ताव आपल्यासमोर ठेवला.
आपण आधीपासूनच राऊत यांच्या लिखाणाचे चाहते आहोत. सौ दाऊद की एक राऊत की हे किती खरे आहे हे त्यांना भेटल्यावर समजले. त्यांच्या लिखाणातील एकही धारदार शब्द त्यांनी वगळू दिला नाही, परंतु जिथे गरज होती तिथे सुचवलेले बदल त्यांनी मान्य देखील केले, असे तांदळे म्हणाले. sharad tandale यांनी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण बीडमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण केले. त्यांना विज्ञान विषयाची आवड होती, त्यामुळे त्यांनी 11वी आणि 12वी विज्ञान शाखेतून सावरकर विद्यालय आणि बलभीम कॉलेज बीड येथून पूर्ण केले. पुढे त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून यांत्रिकी अभियांत्रिकी म्हणजेच मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये पदवी घेतली. त्यांना अभियांत्रिकी क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा होती, पण त्यांचा कल उद्योजकतेकडे अधिक होता. शिक्षणानंतर शरद यांनी अनेक नवीन प्रयोग केले, परंतु त्यांना सुरुवातीला अपयशाचा सामना करावा लागला. कर्ज घेऊन केलेल्या प्रयोगांमुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा वाढला होता. sharad tandale यांनी पुण्यात येऊन नोकरी केली आणि त्याचवेळी उद्योजकतेची स्वप्न पाहिली. त्यांनी इनोव्हेशन इंजिनियर्स अँड कॉन्ट्रॅक्टर्स नावाची कंपनी देखील स्थापन केली. 2016 मध्ये sharad tandale यांना लंडन येथे इंग्लंडचे युवराज प्रिन्स चार्ल्स यांच्या हस्ते तरुण उद्योजकतेचा पुरस्कार देखील देण्यात आला. हा त्यांच्या यशाचा मोठा टप्पा होता. sharad tandale यांनी लेखनाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना कादंबरी लेखनाचा निर्णय घेतला आणि यातही यश मिळवलं. त्यांनी रावण राक्षसांचा राजा आणि the entrepreneur ही दोन पुस्तके लिहिली, जी लाखोंच्या संख्येने विकली गेली आहे. The entrepreneur हे पुस्तक त्यांचे आत्मचरित्र आहे. यामध्ये त्यांनी आपल्या जीवनातील संघर्ष आणि यशाची सगळी स्टोरी सांगितली. रावण राक्षसांचा राजा ही कादंबरी त्यांनी संशोधन आणि संदर्भ तपासून लिहिली आहे. या पुस्तकाच्या हजारो प्रती विकल्या देखील गेल्या आहेत. हे पुस्तक मराठीसह तमिळ, हिंदी आणि इंग्रजी भाषेतही अनुवादित झाले आहेत. sharad tandale यांनी स्वतःच आपली पुस्तके प्रकाशित केली आहेत आणि त्यांचे मार्केटिंगही स्वतःच केले आहे. यातूनच त्यांनी न्यू इरा पब्लिशिंग हाऊसिंग नावाचं प्रकाशनगृह सुरू केलं. हे पब्लिकेशन हाऊस पुण्यात आहे. याच माध्यमातून त्यांनी संजय राऊत यांच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे. आता संजय राऊत यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामुळे चर्चेत आलेले sharad tandale तुम्हाला माहीत आहे का? त्यांच्या कालच्या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.